पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरे. आज या मंचावर उपस्थित असणारे प्रमुख अतिथी, त्याचबरोबर मान्यवर आणि ठिकाणी बसलेले असणाऱ्या सर्वच माझ्या आईप्रमाणे असणाऱ्या मातोश्री, माझ्या मैत्रिणी, त्याचबरोबर आज ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अशा असणाऱ्या जागृती फाउंडेशनच्या अध्यक्षा ललिताताई नवगिरे, त्याचबरोबर प्रशांत दादा शेळके. खरं तर पहिल्यांदाच कार्यक्रम असू द्या आश्रमामध्ये, त्यांनी सुरुवातीस सांगितलं या जागृती फाउंडेशनचं कार्य काय आहे. गरजूंना मदत करणं, अनाथांना मदत करणं, वृद्धांना मदत करणं, समाजासाठी आपलं काम करत राहणं, ज्यांना समाजामध्ये गरज खरोखर पाहिजे ते गरजेचे त्यांच्याकडून पूर्तता होत असते. आश्रमामध्येच या जागृती फाउंडेशनचं ओपनिंग झालं. त्याचबरोबर आजपर्यंत जेही कुठलंही कार्य असलं खारीचा वाटा त्यांनी नक्कीच घेतलेला आहे. मुलांचा शालेय शिक्षणाचा असो किंवा कुठलाही असो, आत्ताच येत्या तीस तारखेला आपल्या आश्रमातील कन्येचा आणि मुलाचा विवाह झाला, त्यासाठी सुद्धा त्यांनी कन्यादानासाठी आपल्याला कन्यादान करण्यासाठी पैसे दिले होते. या जागृती फाउंडेशनचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन. आणि खरं तर आज हा मातृदिन आपण साजरा करतोय. खरं तर मातृदिन हा आपल्याला एक निमित्त आहे की साजरा करण्यासाठी किंवा आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक निमित्त आहे. परंतु माता ही अशी आहे, तिच्यासाठी एक दिवस मान्य नाही. तिच्यासाठी जोही तीनशे पासष्ट दिवस आहे तेवढेही कमी पडतील. कारण आ आई अशी आहे, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. तो परमेश्वर प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून आई निर्माण केली, वडील निर्माण केले. म्हटलं जातं फुलात फुल जायचे, फुलात फुल जायचे, जगात प्रेम आईचे श्रेष्ठ, जगात प्रेम आईचे श्रेष्ठ. कारण ही आई असे आहे ना, आई कुठल्याच प्रेमामध्ये कमी नाही, आई कुठेच कमी नाही, कुठेच कमी नाही. हा आईचा आज जो सन्मान केलाय ना आज या ठिकाणी, तो खरंच आजपर्यंत मी सुद्धा माझ्या आईपर्यंत कधी अशी गेली नाही. आज ताईंनी जो मार्ग दाखवून दिलाय की आई या मातृदिनाच्या दिवशी खरं तर मुलगी काय असते, या मुलीला तिच्या संसारामध्ये इतकी व्यापलेली असते, इतकी व्यापलेली असते, स्वतःच्या आईकडे तिला कधी लक्ष देता आलं नाही. आणि त्याचबरोबर एका ताईंनी सांगितलंय, आता इथे सांगितलं की या आई बरोबर आपल्या सासूची तेवढीच आपण सेवा केली पाहिजे. त्या आईनंतर ही दुसरी पण आईच आहे, ही त्या आईनंतर ही आई आपल्याला पदरात घेते, प्रत्येक चुका आपल्या तिच्या पदरामध्ये झाकून नेणारी ती सासू सुद्धा एक आईच आहे. म्हणून त्याही आईचा सन्मान आज इथे घडलेला आहे. आणि खरं तर खूप छान मातृपूजन आपण ब्राह्मण देवताच्या हस्ते आपण येथे करून घेतलेलं आहे.
आई ही सर्वात श्रेष्ठ म्हणजे आई आहे. खरं तर आईचे अनंत उपकार आपल्यावरती असतात. जास्त वेळ घेणार नाही, मलाही कुठे कार्यक्रमाला जायचं आहे, परंतु आईचे अनंत उपकार आपल्यावरती असतात. आईचे पाच उपकार मी तुम्हाला सांगून जाईल. आईनं प्रथमतः आपल्यावर उपकार केला. या मृत्यूलोकामध्ये येत असताना कुठेही राहायला जागा नसते, आई आपल्या गर्भामध्ये तिला राहण्यास जागा देते. ती आई असते की गर्भामध्ये राहण्यासाठी जागा देते. नंतर मृत्यूलोकामध्ये येण्याच्या अगोदर आपल्याला आई श्वास दान करते. आपण या जगण्यासाठी श्वास आपल्याला गरजेचा असतो. श्वास बंद पडला तर आपलं किती शरीर चांगलं असू द्या, त्या शरीराचा उपयोग नसतो. परंतु गर्भामध्ये असताना आई आपल्याला श्वास दान करत असते. तिसरं दान म्हणजे आई आपलं रक्तदान करत असते. मुलाचा रक्तगट कोणता असू द्या, मुलीचा रक्तगट कोणता असू द्या, परंतु आई आपल्या आईचा रक्तगट वेगळा असला तरी आई आपल्याला रक्त देते. त्याच रक्तावरती आपण जीवन जगतो. आई करते ते दान म्हणजे रक्तदान आहे. आई दान करते ते आपल्याला हस्ती दान आहे, इतकं मोठं दान आहे. ज्या मातीमध्ये अनेक वस्तूंचं पाणी होऊन जातं, अनेक वस्तूंचं माती होऊन जातं, पण त्याच मातीमध्ये ही हाडं जर मिसळली तरी ती माती या हाडांची माती करू शकत नाही. एवढी आईच्या दुधातल्या पावर असते, एवढी ताकद आईमध्ये असते, एवढं श्रेष्ठत्व आईमध्ये असतं. आई पाचवं दान करते आपल्याला. आई पाचवं दान करते ते म्हणजे लज्जा दान करते. किती मोठं दान आहे. जी स्त्री आपली आबरू कोणापुढेही उघडी करत नाही, कुणापुढेही ती आपल्या आबरू उघडी करत नाही अशी असणारी स्त्री, परंतु आपल्याच लेकराला भूक लागली, ते लेकरू रडायला लागलं तर ती बघत नाही इथे किती समाज बसलेला आहे, तर कोण पुरुष बसलेला आहे, कोण बसलेला आहे याचाही विचार ती करत नाही. त्याच क्षणी आपल्या बाळाला पान्हा पाजण्यासाठी ती तयार असते. ते म्हणजे लज्जादान. एवढं मोठं दान आईचं आहे, म्हणून आईचे उपकार अनंत असतात. ते उपकार आपण कधी विसरता कामा नये. कारण महावैष्णव ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात की सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तयाचे कीर शरीरे लोण कीजे. सगळं तीर्थांचं ठिकाण म्हणजे माय बाप आहे आणि त्या आई वडिलांची सेवा आपण करावी आणि त्या त्यांच्या सेवेत तर खरं पुण्य असतं. म्हणून आज आपण मातृदिन साजरा करतो. कारण संत सुद्धा म्हणतात, अरे आई सारखं प्रेम करणारा या जगामध्ये नाहीये. कारण लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती तरी लाभावी. सगळ्यात जास्त प्रेम करणारी आई असते. एकदानी असंच स्वामी विवेकानंदांना विचारलं, अरे आई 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 म्हणजे काय, आई म्हणजे काय, इतकं का आईला श्रेष्ठत्व दिलं, इतकं का मातृत्वाला श्रेष्ठत्व दिलं, आई एवढी श्रेष्ठ कशी आहे, याचं श्रेष्ठत्व काय आहे? स्वामी विवेकानंदांनी उत्तर दिलं नाही. स्वामी विवेकानंद म्हणाले, आई म्हणजे मी सांगू शकत नाही, पण एक काम कर. काय काम कर, एक काम कर, हे समोर पडलेली वीट आहे, खांद्यावरती पंचा आहे, तो पंचामध्ये ती वीट बांध, तुझ्या पोटावरती बांध आणि तासभर, तास दोन तास तुझ्या घरी जा, काम कर.
तो घरी गेला, तो व्यक्ती घरी गेला ती वीट बांधून. आता गुरुंनी सांगितले म्हटल्यानंतर करायचं. घरी गेल्यानंतर बसू लागला, उठू लागला, जेवू लागला, झोपू लागला. हे सगळे कृत्य करत असताना त्याला सगळ्याच गोष्टींना अडचण यायला लागली, अडचण निर्माण व्हायला लागली. आता करायचं काय? हे तर इतकी अडचण होते, झोपता येईना, बसता येईना, उठता येईना, इतकी त्रास होतो, मध्येच टोचतंय. का सांगितलं असेल गुरुने? वैतागला, गेला परत स्वामी विवेकानंदांकडे. त्यांना विचारलं, काय हे बांधायला सांगितलं असं माझ्या पोटावरती, मला किती त्रास होतोय, किती त्रास होतोय या गोष्टीचा मला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, याचं उत्तर तुझ्याच जवळ आहे, याचं उत्तर तुझ्याच जवळ आहे. अरे तू म्हणतो ना आई का श्रेष्ठ आहे, आई का श्रेष्ठ आहे, आई याच मुळे श्रेष्ठ आहे. अरे नऊ महिने नऊ दिवस तिच्या पोटावरती तीन साडेतीन किलोचा भार ती आपल्या पोटावरती वाहते, म्हणून तर तिला सगळ्यात जास्त श्रेष्ठत्व दिलं जातं. ती आई असते, आई असते. म्हणून ते आईचे अनंत उपकार आपल्यावरती असतात. आईसारखी बोलण्यासारखं समुद्राची शाई केली, मेरू पर्वताची लेखणी केली, साक्षात सरस्वती माता लिहायला बसली तरी आईचं कौतुक लिहून होणार नाही. परमेश्वर प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून आई निर्माण केली. परमेश्वराला सुद्धा या आईच्या उदरामध्ये जन्म घेऊ वाटला, म्हणून आई इतकी श्रेष्ठ आहे. म्हणून त्या आईचं आपण सदैव ऐकावं. त्या आईच नव्हे तर वडिलांचं सुद्धा ऐकावं, कारण आईसारखं श्रेष्ठत्व या जगामध्ये नाही. आईसारखं प्रेम वात्सल्य या जगामध्ये दुसरं कोणी देऊ शकत नाही, माया देऊ शकत नाही. अरे ज्या ठिकाणी जातो ना आम्ही, आम्ही जिथे राहतो ना, अरे जिथे आई नसते ना, आम्ही प्रत्येक क्षणाला आईचं प्रेम देण्याचा त्या लेकरांना प्रयत्न करतो. आजही संस्थेमध्ये नव्वद एक मुलं आहेत, नव्वद एक मुलांना आजही आम्ही आईचं प्रेम देण्याचा प्रयत्न करतो. पण कुठेतरी वाटत असेल, अरे कधीतरी आपण रागवलो तर वाटतं अरे आई असती तर रागवली नसती, आई असती तर रागवली नसती. कधीतरी आपण नकळत चिडलो गेलं असेल तर वाटतं आई असती तर रागवली नसती. त्या क्षणी आईची आठवण येते. अरे त्या लेकरांना बघा, त्या अनाथ आश्रमामध्ये गेल्यानंतर कळतं का आई काय असते, आई काय असते. म्हणून ज्याला ईश्वराने सर्वात मोठी भेट म्हणजे आपल्याला आई आणि वडील दिले. ज्याला आई आहे ना तो सर्वात श्रीमंत आहे, ज्याला वडील आहे ना तो सर्वात श्रीमंत या जगामध्ये आहे. म्हणून त्यांचे उपकार कधी विसरू नका. जास्त वेळ मी घेणार नाही, माझं काही भांडवल संपण्याजोगं नसतंच, आम्हाला कंटिन्यू तीन दोन तीन तीन तास आम्ही बोलू शकतो. म्हणून जास्त वेळ न घेता आज या ठिकाणी ललिता ताईंनी तसेच प्रशांत भाऊने इथे प्रमुख अतिथी म्हणून जो सन्मान दिला म्हणून त्यांचे मनस्वी मी जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम वृद्धाश्रम गोमातेच्या वतीने मनस्वी त्यांचे धन्यवाद व्यक्त करेल. आणि या जागृती फाउंडेशनला भगवंत पांडुरंग परमात्म्याच्या प्रार्थना करेल की त्यांचं जागृती फाउंडेशनच्या वतीने असंच कार्य सदैव चालत राहो, अशाच खूप खूप शुभेच्छा. जय जनार्दन. रामकृष्ण.
आपला प्रोग्राम सुरू झाल्यापासून.